कणखर भासे रांगडी कधी, पांढरपेशी अभिजात ती. बोली निराळी जरी सापडे, मधुर गोडवा रसवंती ती. शब्दसंपदा हिची अमाप, शब्दसंपदा हिची अमाप, जशी वळवावी तशी वळे ती. मिरवी सुखशब्दांचे वैभव, हृदयी वसे प्राणांहून प्रिय ती. अलंकार वृत्तातून सजते, अलंकार वृत्तातून सजते, तळपती तलवारच कधी ती. कथा काव्य लेखातून नटते, शब्दरूपी आधार कधी ती. कणाकणात वसली मुरलेली, कणाकणात वसली मुरलेली, उरात धडधडते स्पंदन ती. श्वास ध्यास स्वानंद मराठी, माय बोली ती संजीवन ती. मराठी राजभाषा दिनाच्या आपणा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.